मम्मी, देवीला काय प्रसाद बनवणार आहे आज?
गाजरचा हलवा.
ठीक आहे, लवकर बनव.
लगेच बनवते. हे आहे अर्धा किलो गाजर, याला चांगले स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता ह्याच्यावरचे हे साल काढून घ्यायचे असे. आता हे तिन्ही पण गाजरं झालेत खिसून. हे घ्यायचं कापून असं. खिसायला सोपं जाते, लय मोठं असल्यावर खिसा येत नाही, म्हणून छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे याचे. ह्याला घेऊ आता आपण खिसून. आपण आता घेऊ ह्याला खिसून. आता हे तुम्ही मला खिसणी कसली आहे, तर माझी जुनी खिसणी आहे, माझी लग्नात दिलेली माझ्या आईनं, त्याच्यामुळं मी काही दुसरी नवीन खिसणी घेतलेली नाही, मी हेच खिसून घेणार आहे असं.
हॅलो.
तर आता आपण बनवूया गाजरचा हलवा. मी ठेवले कढई गरम करायला. तर कढई गरम करायला ठेवली, आता त्याच्यात टाकू आपण 2 चमचे तूप. हे घेतले मी तूप टाकून. कढई गरम होते. आता तूप आपण गरम झालं की त्याच्यामध्ये घेणार आहे ड्रायफ्रूट अगोदर तळून. ते तूप चांगलं असं गरम झाले, आता आपण ह्याच्यामध्ये हे ड्रायफ्रूट टाकले. हे ड्रायफ्रूट घेणार आहे मी तळून. असा मस्त माझ्या पद्धतीने बनवणार आहे गाजर हलवा. तुमची पण पद्धत कशी आहे ती सांगा मला, पण मी बनवणार आहे आता हा माझ्या पद्धतीने. हे पहा, ड्रायफ्रूट झाले तळून. मोबाईल धरायला नसल्यामुळं कोणी मी प्लेट ठेवले खाली आणि असं काढते. काय करणार बघा, एवढी मेहनत घेऊन व्हिडिओ काढते मी, मोबाईल पकडायला कोणी नाही आणि एका हाताने मोबाईल पकडते, व्हिडिओ काढते. तर जरा माझा व्हिडिओ चांगला शेअर करा, लाईक करा व्हिडिओला आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा. एवढ्या माझ्या मेहनतीचं मला फळ द्या, सपोर्ट करा. आपण घेणार आहे गाजर टाकून त्याच तुपात.
काय करणार, आज गुरुवार पण आहे आणि 3-4 दिवस झालं मधुचं चाललं होतं गाजरचा हलवा बनव, गाजरचा हलवा बनव. पण मी म्हणलं मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे तर आपण देवीलाच बनवू प्रसादाला. मग त्यानिमित्ताने मुलं पण खातील आणि देवीला पण होईल प्रसाद गाजरच्या हलव्याचा. तर आता हे तूप टाकले छान असं आपण ह्याला परतून घेऊ, मिक्स करू. आता आपण हे गाजरचा थोडा रंग बदलतोपर्यंत परतून घेणार आहे चांगलं तुपात. छान असं परतायचं याला रंग बदलेपर्यंत. आपण आता हे गाजरचा रंग बदलेपर्यंत परतून घेणार आहे तुपात. तर छान असं परतून घेऊ आपण गाजरचा रंग बदलेपर्यंत. बघू शकता तुम्ही पिवळसर असा छान रंग झालाय गाजरचा. याच्यामध्ये आपण घेऊ दूध टाकून. आणि आता हे घेते मी मिक्स करून. छान असं याला दुधामध्ये आपण शिजवून घेऊया. हे पहा किती छान शिजायला लागले. आता आपण ह्याला चांगलं शिजवून घेऊया गाजराला. शिजतंय तोपर्यंत हे मी चाकूनी बारीक करून घेते. काजू बदाम जे मी तुपात फ्राय करून घेतले ते चाकूनी बारीक करून घेते. आता मी हे बारीक करताना दाखवू शकत नाही कारण मोबाईल पकडायला कुणी नाही आणि हे चाकूनी कट करताना मला दोन हात लागतात, त्याच्यामुळं मी हे कट करून घेते. आणि हे पहा इथं आपला छान असा गाजरचा हलवा शिजतोय चांगला. तर मी हे तोपर्यंत बारीक करून घेते. हे पहा मी ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतलेत आणि हे पहा आपला हलवा कसा शिजत आलाय छान. दूध आता दूध कमी होत आले आटत, तर मी याच्यामध्ये एक वस्तू घालणार आहे दुसरी एक चीज, म्हणजे तुम्ही घालता की नाही मला माहिती नाही, पण ते मला आवडतं म्हणून मी घालते. तर तो म्हणजे खवा. हे पहा मी घालणार याच्यामध्ये खवा. मला आवडतो, तुम्हाला आवडतो नाही आवडतो मला नाही माहिती, पण करून बघा. असं खवा टाकल्या थोडाच टाकायचा, जास्त नाही, पण टेस्ट छान येते खवा टाकल्यानंतर ना, छान येते एकदम मस्त. मला तरी आवडतो, तुम्ही टाकून बघा कसं वाटतंय तुम्हाला. मला तर आवडतो बाबा, टेस्ट बदल येते हलव्याची, छान येते. हे पहा शिजत आलं आहे चांगलं गाजर आपलं. हे का सगळं पूर्ण दूध ऑब्झर्व करून घेतलं आहे त्यांनी. आपण आता हलव्यामध्ये छान असा खवा आहे ना मिक्स करून घेते मी, कारण मला एक हाताने जमत नाही आहे, तिकडे हलती आहे. तर मी तुम्हाला मिक्स केल्यानंतर ना दाखवते.
किती छान सुरेख रंग आलाय बघा. हलव्याला पण रंग किती छान आले पहा, मस्त ना. तर मी आता हलवून घेते. दूध आटून घेतलं आहे आता त्याच्यात. आता याच्यात टाकते मी विलायची. आता आपण टाकू याच्यामध्ये साखर. जास्त गोड नाही आवडत कोणाला, त्याच्यामुळे जास्त गोड नाही करणार मी, कमीच गोड. याच्यामध्ये टाकू आपण साखर. चांगलं असं मिक्स करून घेते. हे कसं, हे बघा तूप कसं तूप सोडले साईडने. तर आता आपला हलवा झाला आहे तयार. आणि आता याच्यामध्ये आपण टाकणार आहे जे कट केलेले ड्रायफ्रूट्स. तर कोणाकोणाला माझी हलव्याची रेसिपी आवडली मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मी हलवा बरोबर बनवला आहे का चुकीचा बनवला आहे, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ड्रायव्हरच्या फॅमिलीला सपोर्ट करा. आणि माझं फेसबुक पेज पण आहे सुजाता लटके नावानी, त्या माझ्या फेसबुक पेजला जाऊन फॉलो करा आणि यूट्यूब चॅनेलला सपोर्ट करा, मला सबस्क्राईब करा, शेअर करा माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिडिओ. मी जेवढ्या माझ्या पद्धतीने वेगळ्या वेगळ्या रेसिपी आहेत तेवढ्या दाखवणार आहे तुम्हाला. असं काही मी शेफ नाही आहे, पण जेवढं मला येते तेवढं मी दाखवते तुम्हाला. तर माझा हलवा आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि आता मी हा दाखवणार आहे, आज गुरुवार आहे तर गुरुवारची पूजा मांडलेली आहे बाहेर, तर त्या देवीला आज आहे गुरुवारच्या लक्ष्मीला गाजरच्या हलव्याचा नैवेद्य. तर मी आता देवीला देणार आहे गाजरच्या हलव्याचा नैवेद्य.